लाख यकीन दिलाऊं पर यकीन करने को मन नहीं करता. कैसे यकीन कर लूं कि हमारे इसी देश के एक हिस्से में 16 साल की एक ऐसी नाबालिग है जिसे अब तक ठीक ठीक ये गिनती भी याद नहीं कि उसकी आबरू को कितने लोगों ने नोचा खसोटा है. पर फिर भी जहन और जख्म पर जोर डालने पर उसे लगता है कि शायद कम से कम 400 बार तो उसकी अस्मत लूटी ही गई हो.
13 वर्षाची नाबालिक मुलगी आणि तिच्यावर केला 400 जणांनी अत्याचार. तर मित्रांनो, या गोष्टी ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसला असेल ना, मला सुद्धा धक्का बसला. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की ही घटना कुठे घडली, काय घडली. चला मित्रांनो, मी तुम्हाला सविस्तरपणे सांगतो. महाराष्ट्र राज्यामध्ये बीड या गावामध्ये मित्रांनो ही घटना घडली गेली. ही फॅमिली अत्यंत गरीब होती, यांचे खायचे वांदे होते, यांचे आई वडील शेतमजुरी करून यांचं घर चालवत होते आणि आई ही नेहमी आजारी असायची. जे कमवलेले पैसे होते ते सगळे पैसे हॉस्पिटलमध्ये टाकत होते. त्यानंतर आई इतकी आजारी पडली, इतकी आजारी पडली की आईचा आजारामुळे मृत्यू झाला. त्यानंतर घराचा सगळा भार तिच्या वडिलांवर पडला आणि तिच्या वडिलांना आपली 13 वर्षाची ही पोरगी वजन वाटायला लागली. त्यानंतर वडिलांनी ठरवलं की माझ्या 13 वर्षाच्या मुलीचं मी लग्न लावून देतो, कारण की मी डायरेक्टली मोकळा होईल. त्यामुळे त्यांनी वर धुंडायला सुरुवात केली. त्यानंतर त्यासाठी एक वर धुंडला, तो 33 वर्षाचा गदळा वर त्यासाठी शोधला गेला. त्यानंतर मुलीला विचारलं, तू लग्नासाठी रेडी आहेस का? ती बोलली, पप्पा नाही, मी लग्नासाठी रेडी नाहीये, कारण की तो 33 वर्षाचा आहे, मी 13 वर्षाची आहे. तर ती रडायला लागली की पप्पा मला लग्न नाही करायचं, प्लीज माझं लग्न नका लावून देऊ. तरी तिच्या वडिलांनी काही तिचं ऐकलं नाही, तिच्या जबरदस्ती लग्न लावून दिलं. लग्न लावून दिल्यानंतर मित्रांनो, तो धिप्पाड गाढव तिच्यावर शारीरिक संबंध करताना तिला शारीरिक त्रास देत होता, तिला खूप त्रास देत होता, त्याचबरोबर मानसिक त्रास सुद्धा देत होता. ती त्या सगळ्या गोष्टी सहन करत होती. त्याचबरोबर तिची जी सासूबाई होती ती तिला शेतातले कामं द्यायला लागली, शेतमजुरी तिच्याकडनं करून घ्यावं लागली आणि घरातलं काम करून प्लस शेतातलं काम करून सगळे कामं तिला द्यायला लागले. अहो, ती 13 वर्षाची मुलगी होती, ती एवढं काम कसं काय करणार? त्या सगळ्या गोष्टीला ती वैतागली होती. त्यानंतर तिने तिच्या वडिलाला सांगितलं की पप्पा मला अशा प्रकारे त्रास आहे, मी तुमच्याकडे येते. वडील बोलला, माझ्याकडे येऊ नको, तू जग नुसतं मर, तू तुझं बघ. त्यानंतर मुलीने निर्णय घेतला की मी माझं घर सोडून जाते. त्यानंतर ती घर सोडून निघून गेली, रेल्वेवर राहायला लागली, प्लॅटफॉर्मवर राहायला लागली, रस्त्यावर राहायला लागली, भेटेल तिथं राहायला लागली आणि खायला लागली, आपलं जीवन काढायला लागली. त्याचबरोबर ती ज्या रस्त्यावर झोपायची तिकडे कंडक्टर यायचा, रिक्षावाला यायचा, कोण मजूर यायचा, तिच्यावर अत्याचार करून जायचे. तर त्या मुलीवर अत्याचार करायचे. तर असे 6 महिन्यामध्ये 600 लोकांनी, 400 लोकांनी किमान तिच्यावर अत्याचार केला, असं तिचं म्हणणं आहे त्या मुलीचं. तर आता काही लोक बोलतील की एवढं जणांनी तिच्यावर अत्याचार केला, पण तिने या गोष्टीची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये का नाही दिली? तर मित्रांनो, ती नाबालिक मुलगी होती, त्याचबरोबर तिचे स्वतःचे खायचे वांदे होते आणि तिला राहायला जागा नव्हती आणि ती पोलीस स्टेशन त्या गोष्टीच्या तिच्यासाठी तर खूपच दूरच्या गोष्टी होत्या. ती कसं काय त्या गोष्टी करणार? एखादी मोठी मुलगी असली असती तिने आवाज तरी उठवला असता. 13 वर्षाची मुलगी, खाण्यापिण्यासाठी कोणी तिच्यासाठी झोपतोय, 4 पैसे देतोय, तेच पैसे ती गोळा करत होती. असाच एक नराधम तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत होता. चाइल्ड वेलफेअरची जी मॅडम होती तिच्या जवळ आली, तो नराधम तिकडनं पळून गेला. तिने विचारलं काय झालं तुझ्यासोबत, काय हा करत होता? त्यानंतर तिने सांगितलं, हे माझ्यासोबत असं हे नेहमी होते, 6 महिने झाले असे कित्येक लोक येऊन गेले आणि अशा प्रकारचे माझ्यासोबत प्रकार करत आहेत. त्यानंतर त्या मुलीला त्या मॅडमने पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेली की तू चल माझ्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये, आणि त्याबद्दल तिने तक्रार लिहून घेतली. त्यामध्ये तिने सांगितले की माझ्यासोबत असे कित्येक लोकांनी रस्त्यावर शारीरिक संबंध बनवले, ते पण जबरदस्ती करून. तिने विचारलं की किती लोक होते, काय होते. त्यानंतर तिने सांगितलं की मला काही आठवण नाही, किमान 6 महिन्यामध्ये 400 लोक तरी असतील. तर हे ऐकून त्या मॅडमला सुद्धा शॉक बसला आणि त्या पोलिसांना सुद्धा शॉक बसला. त्यानंतर पोलिसांनी शोध घेण्याचा निर्णय घेतला. तिने सीसीटीव्ही खंगाळले, ज्या ज्या ठिकाणी ती झोपत होती त्या त्या ठिकाणी सीसीटीव्ही बघितले. त्यानंतर समजलं गेलं की हो, ही पोरगी खरं बोलते. मग त्यातले 9 आरोपींना अटक केली मित्रांनो आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार. पण हे जे बाकीचे लोक होते ते लोक तर दिसलेच नाही आणि काही सबूतच भेटला नाही मित्रांनो. अशा प्रकारे या लहान पोरीची मित्रांनो कथा नाही बोलू शकत, रिअल स्टोरी आहे मित्रांनो. आपल्या महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातली ही मुलगी, आपली मराठी पोरगी. तर मित्रांनो अत्यंत वाईट वाटते मला एखाद्या मुलीबद्दल अशा लोक राक्षसासारखे वागतायत आणि जिथे लहान पोरगी दिसली त्या लहान पोरीला सुद्धा सोडत नाही. तर या गोष्टी होतच राहणार. त्यांना माहिती आहे की अत्याचार केल्यानंतर काही वर्षभर जेलमध्ये राहून कारावास करून त्यानंतर बाहेरच यायचं आहे. त्यामुळे या नराधमाची हिंमत वाढते, त्यामुळे अशा प्रकारचे कृत्य करतात. आणि एखाद्या मुलीला जर कोण पाठीपुढे नसेल तर मग हे लोक मग विसरून जावा, मग हे लोक त्या मुलीला ठेवणार सुद्धा नाही. काय करतील काय नाही मित्रांनो, खूप वाईट वाटतंय मित्रांनो. I hope मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडला असेल आणि ही न्यूज सत्य घटनाशी प्रेरित आहे, मी तुम्हाला व्हिडिओ क्लिप सुद्धा दाखवली आहे स्टार्टिंगला, व्हिडिओच्या स्टार्टिंगला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे असेच आपण नवीन अपडेट आणत जाऊ. Take care, bye bye.